कोस्टल रोड म्हणजेच मुंबई सागरी किनारा रस्ता प्रकल्प मुंबई महापालिकेने हाती घेतलेला महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. पण काही भव्य दिव्य करायची हिंमत नसलेल्या काँग्रेस सरकारच्या काळात परवानग्यांमध्ये हा प्रकल्प अडकला होता. जयराम रमेश यांच्यासारखे संयुक्त पुरोगामी लोकशाही आघाडीतील केंद्रीय पर्यावरण मंत्री पर्यावरणाच्या नावाखाली सतत या प्रकल्पात अडसर आणत होते. राष्ट्रीय सागरी व्यवस्थापन प्राधिकरणाने या मार्गाला हिरवा कंदील दाखवण्यास नकार दिला होता. 2014मध्ये राज्यात आणि केंद्रात भाजप सरकार स्थापन झाले. त्यानंतर या प्रकल्पाला खऱ्या अर्थाने चालना मिळाली. सर्व परवानग्या युद्धपातळीवर देण्यात आल्या. महाराष्ट्र आणि देशात 2014 साली भारतीय जनता पक्षाचे सरकार स्थापन झाले. devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा हाती घेतली. मुंबईचा विकास हा त्यांचा ध्यास. त्यामुळे सामान्य मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्यासाठी प्रस्तावित असलेल्या कोस्टल रोडसाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. कोस्टल रोड हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट बनला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना साथ दिली. 2014पासून devendra fadnavis केंद्र सरकारशी सातत्याने चर्चा करत होते. अखेर 2015मध्ये केंद्र सरकारने मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाला मंजुरी दिली. उत्तर मुंबईतील नरिमन पॉईंट ते कांदिवली या 35 किलोमीटर लांबीच्या रस्त्याला हिरवा कंदील मिळाला. मात्र अद्यापही पर्यावरण खात्याची परवानगी बाकी होती. तत्कालीन केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर, राज्यमंत्री अनिल दवे यांच्याशी फडणवीस सातत्याने चर्चा करत होते. 2017मध्ये पर्यावरण खात्याची ही परवानगी मिळाली आणि रस्त्याच्या कामाला मुहूर्त मिळाला. नरिमन पॉईंट येथील आमदार निवासापासून सुरू होणारा हा 35 ते 36 किलोमीटरचा किनारपट्टीला लागून असलेला रस्ता कांदिवलीत जाऊन मिळणार आहे. यामुळे मुंबई शहरात 18 ठिकाणी उपनगरातील मार्गावर जाण्यासाठी रस्ते तयार होणार आहेत. खार ते वर्सोव्यापर्यंत भुयारी रस्ता तयार करण्यात येणार आहे. समुद्रकिनारी 40 ते 60 फुटांचा भाग हा लोकांना फिरण्यासाठी विकसित केला जाणार आहे. अरबी समुद्राखालील तब्बल 175 एकर जमिनीवर भराव टाकण्यात आला आहे. या मार्गावर समुद्राखालून 400 मीटरचे बोगदे असणार आहेत. कोस्टल रोडमुळे प्रवासाचा वेळ वाचेल. सध्या रस्त्यावर असणारा ट्रॅफिक कमी होईल. शिवाय वायू आणि ध्वनी प्रदूषणाची पातळी कमी होईल. सार्वजनिक वाहतुकीला शिस्त येईल आणि अतिरिक्त हरित पट्ट्याची निर्मिती होईल, असा मुंबई महापालिकेचा मानस आहे. हा संपूर्ण प्रकल्प 4 टप्प्यात पूर्ण केला जाणार आहे. प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते बांद्रा वर्ली सी लिंकच्या दक्षिण टोकापर्यंत हा कोस्टल रोड असणार आहे. या रस्त्याची लांबी 10 किलोमीटर आहे. तर प्रस्तावित किनारी रस्ता प्रकल्पामध्ये 4+4 लेन भरणीवरील रस्ते, पूल, उन्नत रस्ते आणि बोगदे असणार आहे. हा संपूर्ण प्रकल्प 3 पॅकेजेसमध्ये विभागण्यात आलेला आहे. पॅकेज 4 प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते प्रियदर्शनी पार्क असेल, तर पॅकेज 1 प्रियदर्शनी पार्क ते बडोदा पॅलेस आणि पॅकेज 2 बडोदा पॅलेस ते बांद्रा वर्ली सी लिंक असा असणार आहे. कोस्टल रोडच्या वर्ली ते मरीन ड्राईव्हपर्यंतच्या दक्षिण मार्गिकेचे सोमवारी दिनांक 11 मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. 15,000 कोटी रुपयांचा खर्च असलेला एकूण 32 किलोमीटरचा हा मार्ग तयार होण्यासाठी किमान 1.5 वर्षांचा कालावधी लागणार आहे. सध्या या मार्गावरील प्रवासाला 2 तास लागतात.
हा मार्ग पूर्णत्वास गेल्यानंतर अवघ्या 45 मिनिटात हा टप्पा गाठता येणार आहे. कोस्टल रोडलगतच तब्बल 20 मीटर रुंद व 8.5 किलोमीटर लांबीचा पदपथ बांधण्यात येणार आहे. त्याशिवाय रस्त्यालगत भूमिगत पार्किंग, भव्य उद्यान, नाट्यगृहे, कॅफे, शौचालय व अन्य सोयीसुविधा उभारण्यासाठी किमान 3 वर्ष लागणार आहेत. एखादा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी devendra fadnavis जीवाचे रान करतात, सगळ्या अडचणी आणि आव्हानांवर मात करतात, याचे उदाहरण कोस्टल रोड आहे. आर्थिक राजधानी मुंबई नव्या भारताच्या शिरपेचातील कोहिनूर व्हावा यासाठीच्या ध्यासाने झपाटलेल्या devendra fadnavis यांचे एक स्वप्न कोस्टल रोडच्या रूपाने पूर्ण होत आहे.